यवतमाळात खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीन पिकाला फटका बसला. त्यानंतर आलेल्या अवकाळी पावसामुळे गहू आणि हरभऱ्याचं नुकसान झालं. यातच आता शेतकरी बाजरी लागवडीकडे भर देत आहेत.
चालू खरीप हंगामामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हातातोंडाशी आलेलं संपूर्ण पीक हे वाया गेल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे. आता संपूर्ण समोरच्या पेरणीची तजवीज हे उन्हाळी पिकावर अवलंबून असून आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकामध्ये बाजरीची लागवड मोठ्या प्रमाणावर यवतमाळ जिल्ह्यात केलेली आहे. पारंपरिक पीक पद्धतीला बगल देत बाजरीचं उत्पादन गत दोन तीन वर्षापासून चांगलं येत असल्याने शेतकऱ्यांनी आता बाजरी लावण्याकडे कल वाढलेला आहे. यामध्ये आंतरपीक म्हणून तीळसुद्धा शेतकरी घेतात आणि प्रति क्विंटल तीन हजार रुपयापर्यंतचं दर या बाजरीला मिळत असतो. त्याच्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर बाजरी या पिकाकडे वळले आहेत.